ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूटधाम ऑफिशियल.
तिथे जन्मला तो श्री गुणातीत एका, जयाचे निनामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी, बरनहु रघुबर विमल जसु जोदायक फलचारी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गुमटी, मुखी अमृताचे वाणी देह देवाचे कारणी. अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू तडिद्वित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरता गायलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहुनिवासी ज्ञानेश प्रिय श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा अत्यंत सुंदर गोड असा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून श्री तुकोबाराय पारमार्थिक कार्यकारण भाव संबंध प्रतिपादित करतायत. विठाला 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 विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या परम कृपेने भगवान गणरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये मध्व महामुनी या महान संतांच्या पदस्पर्शाने पा पावन आणि पुनीत झालेल्या आपल्या या सेंदूरवादा गावामध्ये अत्यंत सुंदर अत्यंत गोड असं हे वातावरण समस्त ग्रामस्थ मंडळींच्या अथक परिश्रमाने, कार्यकर्ते मंडळींच्या कठोर मेहनतीने, महाराज मंडळींच्या उपस्थितीमध्ये, साधू संतांच्या आशीर्वादाने संपन्न होत असलेला दिव्य आणि भव्य ज्ञानोत्सव चालू असलेला हा ज्ञानयज्ञ, या चालू वर्षाच्या ज्ञानयज्ञातील तृतीय दिवसाची वाङ्मयीन सेवा समस्त ग्रामस्थांच्या वतीने माझ्यापर्यंत पोहोचली. या सेवेसाठी म्हणून खास ज्यांचा वारंवार आग्रह होता, आपल्या गावचे भूमिपुत्र, या शेंदूरवादा गावाचं नाव ज्यांनी सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवलं आहे, मृदंगाच्या क्षेत्रामध्ये सद्यस्थितीला महाराष्ट्राच्या सबंध कानाकोपऱ्यापर्यंत हो मृदंग जर कोणाचा वाजत असेल आणि मृदंगाचा आवाज महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत जर कोणाचा गाजत असेल तर तो आहे आमच्या विठ्ठल महाराजांचा. खरोखर काही गावं अशी असतात, ज्ञानोबाराय म्हणतात त्या गावाची माती किती पवित्र आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मातीचा दर्जा कशावरून कळतो? ज्ञानोबाराय वर्णन करतात, नातरी भूमियातूनी स्वयंभ, काय घडे या गाडगे याचे निगती कोंब, परी ते कुलाल मतीचे गर्भ उमटले की. विश्वमाऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, सज्जन हो, माती किती दर्जेदार आहे, किती पवित्र आहे, कशावरून कळतं? त्या मातीतून निघणारं जे रोपटं आहे ते किती तजेलदार आहे, ते किती टवटवीत आहे, याच्यावरून कळतं ती माती किती दर्जेदार आहे. आपलं हे ए पोरांनो, त्याला तिकडं मध्ये घेऊन जा, जाऊन बस रे मध्ये जा, बडबड नको करू. अत्यंत सुंदर ही माती आहे, पवित्र माती आहे, अनेक महाराज मंडळींना जन्म देणारी माती आहे. विशेषतः आपल्या गावचं भूषण वैभव परमादरणीय श्री भागवताचार्य किशोरजी महाराज निकम महाराजांना सुद्धा मनस्वी वंदन करतो. त्याचबरोबर आपल्याच गावचे भूमिपुत्र आकाश महाराज आहेत. त्याचबरोबर बरेचशी महाराज मंडळी आपल्या गावामध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि आपल्या या गावाचं नाव रोशन करतायत. खऱ्या अर्थाने अत्यंत परमार्थिक जुनं जाणकार आपलं हे गाव आहे. आणि विशेषत्वाने आनंद एका गोष्टीचा वाटतो, फक्त सप्ताहापुरताच गावामध्ये परमार्थ आहे असं नाही. एरवी वारी सुद्धा कधी अधून मधून विठ्ठल महाराजांकडे येणं झालं की आम्हाला या परमार्थाची झलक आपल्या गावामध्ये अधून मधून सुद्धा एरवी कायम आम्हाला दिसत असते. हो, एक दिवस सहज आलो होतो रात्रीच्या साडेसहाच्या नंतर पावणे सात वाजता. हो, येऊन हातपाय धुवून बसतो ना बसतो विठ्ठल महाराजांच्या घरी की लगेच गावामध्ये हनुमान चालीसा सुरू झाली.
किती पवित्र गाव आहे सज्जन हो. मी म्हणतो आणि हे हा क्रम सहा महिन्यापासून चालू आहे. सकाळीही सात वाजता हनुमान चालीसा, संध्याकाळी सात वाजता हनुमान चालीसा. हो, किती पवित्र काम आहे सज्जन हो. आपल्याला जरी ती म्हणता येत नसली हरकत नाही, नुसती म्हणल्याने जितकं पुण्य प्राप्त होते, कानावर जरी पडली नुसती कानाने ती चालीसा ऐकली तरी तेवढंच पुण्य पदरात आहे. आणि म्हणून असं हे पवित्र गाव तीर्थक्षेत्राचा दर्जा असलेलं भगवान गणरायाच्या वास्तव्याने पुनीत आणि पावन झालेलं हे सुंदर गोड गाव आहे. अत्यंत सुंदर आयोजन नियोजन आपल्या समस्त ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि विशेषत्वाने महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी ज्यांची गोड आत्ताच चाल आपण ऐकली, परमस्नेही परमादरणीय श्री काय नाव आहे कृष्णाजी महाराज मोरे आणि हरिभक्त परायण श्री शंकरजी महाराज अंबट अनपट, वा, दोघांनाही खूप खूप धन्यवाद. अत्यंत सुंदर पखवाज वाजवला आमच्या विठ्ठल दादाने, तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. सगळे गायनाचार्य मंडळी गावातील सर्व परिसरातील व्यासपीठावर विराजमान पेटी मास्तर, चोपदार, छोटे छोटे बालगोपाल मंडळी, गोड अशी साऊंड सिस्टीम, माझ्या बरोबर आलेले आमचे अरविंद दादा, मराठी हॉटस्पॉट मोबाईलवरती कीर्तन ज्यांनी सगळ्यात पहिलं आणलं आमचे मराठी हॉटस्पॉटचे मालक आमचे परमस्नेही परमादरणीय शरद दादा शिंदे यांचे बंधुराज अरविंद दादा आवर्जून आज या ठिकाणी एक कॅमेरा नाही दोन दोन कॅमेरे घेऊन उपस्थित आहेत. तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. ऐकणारे तुम्ही सर्व रसिक श्रोते भक्तिमती माता सगळ्यांच्या चरणी विनम्र भावे वंदन करून कीर्तन सेवेकडे वळूयात. विठाला विठाला
विठ्ठला.
जाको राखे साय्या मार सके ना कोय, बालन बाका कर सके जो जग बैरी होय. त्या परमात्म्याच्या हातात या जगातले सगळे सूत्र आहेत सज्जन हो. विचार करा, विज्ञान सुद्धा मान्य करतं. विज्ञान विदाऊट ऑक्सिजन कोणताच जीव या जगामध्ये जिवंत राहू शकत नाही. ऑक्सिजन जर नसला तर काय अवस्था होती? दोन नंबरच्या लाटेमध्ये लोकांना माहिती झालं, तडफडून मेली माणसं सज्जन हो. ऑक्सिजन जर बंद पडला तडफडून मरण्याची वेळ येते, पण विदाऊट ऑक्सिजन कोणताच जीव जरी जगत नसेल, जिवंत राहत नसेल, पण चांगल्या चांगल्या मोठमोठ्या सायंटिस्ट लोकांचं सुद्धा डोकं बंद पडेल. अशा काही घटना या पृथ्वीतलावर घडतात सज्जन हो. त्याच्यावर मला वाटतं वैज्ञानिकांनी जर रिसर्च केला तर खूप चांगल्या गोष्टी होतील. तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट पाहिली असेल, सगळ्यांनी अनुभवली असेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सज्जन हो ब्लास्टिंग करतात शेतामध्ये, डोंगराळ भागामध्ये ब्लास्टिंग केल्या जाते, खाणी असतात दगडाच्या खाणीमध्ये ब्लास्टिंग केल्या जाते, मोठमोठे दगडाचे टोळच्या टोळ निघतात. मग त्या टोळांना फोडण्यासाठी, ब्लास्टिंग मधून निघणाऱ्या त्या दगडांना फोडण्यासाठी हो लोक जातात तिथे हातामध्ये घन घेऊन.
घनाचे घाव घालून सुद्धा जो दगड फुटत नाही एका घावात, अनेक घाव मारल्यानंतर तो दगड फुटतो सज्जन. दगड फुटला की सज्जन हो त्या दगडामधून एक टुनकुन असं एक बेडूक उडतं आणि उडी मारून बाजूला बसतंय. सगळ्यांना माहिती आहे, ही सगळ्यांनी गोष्ट पाहिलेली आहे. दगडाच्या आतमध्ये ते बेडूक असते. सांगा मला, त्या दगडाच्या आतमध्ये त्याला ऑक्सिजन कोण देत आहे? कुणी जिवंत ठेवलं आजपर्यंत त्याला? अन्न पाण्याची व्यवस्था कोणी केली त्याची? केला का कधी आपण विचार या गोष्टीवर सज्जन हो? न था दातवा को दिया दूध माँ को, खबर है खुदा को सबर वो करेगा. तेरा ढूंढ सीना मिटा दिल का कीना, जिन्हें पेट दीना वो आपे भरेगा. खुदा है खराबी अक्कल उसमें जादी, वो आदि अनादि करता कहाया. मुरादम कहे जो मुकद्दर के अंदर, जिन्हें टाक मारा सो टारा टरेगा. न था दातवा को दिया दूध माँ को, खबर है खुदा को सबर वो करेगा. जेव्हा दात तोंडात नव्हते तेव्हा जिवंत राहण्यासाठी आईच्या स्तनामध्ये दुधाची व्यवस्था कोणी केली? कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? वाढवी श्रीपती सवे दोन्ही. जगण्याची व्यवस्था निर्माण केली आईच्या स्तनामध्ये दुधाची व्यवस्था केली कुणी? कोणता असं सायन्स वापरलं सज्जन हो? मानवी शरीरामध्ये सुद्धा दूध निर्माण व्हावं, कोणी केली ही व्यवस्था? अन्नापासून दुधाची व्यवस्था करता धरता येतोय. आणि काही काळाने ते परत अन्न तयार करतो तर दाताची व्यवस्था सुद्धा त्यानेच केली. पण लक्षात घ्या, दात त्या परमात्म्याने आपल्याला दिले यासाठी अखंड आपण त्याला वचन दिलं, आम्ही तुझं भजन करू पण तू आम्हाला जगण्यासाठी दात दे. त्यानं आपल्याला दात दिले पण आपण त्याला दाद दिली नाही. जीवानं त्याला दाद दिली नाही. देवानं दाद दिले आपल्याला पण माणसाने त्याला दाद दिली नाही, त्याचं भजन माणसाने केलं नाही. असो, या सबंध जगाला चालवणारा परमात्मा आहे सज्जन हो. चालवणारा म्हणण्यापेक्षा या संपूर्ण जगाची निर्मिती परमात्म्याने केली. अहो याही पुढे जाऊन पंचदशीकार म्हणतात जगाची निर्मिती देवानं केली असं म्हणण्यापेक्षा शास्त्रकार असं म्हणतात या जगाचा अवतारच देवानं घेतला. जगत रूपाने देवच प्रगट झालाय. या जगातल्या जेवढ्या सुंदर गोष्टी आहेत त्या सगळ्या भगवंताचे रूप आहेत. परमात्मा द्वयानंद पूर्ण पूर्ण पूर्वम स्वमायया स्वयं एवं जगद्भूत्वा प्राविशत जीवरूपतः. तोच परमात्मा सज्जन हो प्रत्येक चराचरामध्ये हो एक रूप तेन भरला. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला
नाना परी,
हरी बोल.
नटला नाना परी.
ए भरणी उरला चराचरी, भरणी उरला चराचरी,
भरुणी उरला चराचरी, भरुणी उरला चराचरी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, भरून उरला चराचरी, भरून उरला चराचरी, भरून उरला चराचरी.
भरुणी उरला चराचरी, भरुणी उरला चराचरी,
चराचरी. देव नटला नाना परी, भरो उरला चराचरी. सगळ्या चराचरामध्ये तो परमात्मा ठासून भरला सज्जन हो. हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना. जगातल्या जेवढ्या जेवढ्या सुंदर वस्तू आहेत ना मायबाप, त्या सगळ्या सुंदर वस्तूमध्ये माझा परमात्मा आहे. घट घट में है राम रमैया. एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, एक राम का सभी पसारा, एक राम है सबसे न्यारा. सर्व घटी राम देहा देही एक,
सूर्य प्रकाश रश्मी, सूर्य प्रकाश रश्मी,
सूर्यप्रकाश रश्मी. सर्व घटी राम देहा देही
सूर्यप्रकाश
क्या बात है.
सूर्यप्रकाश.
क्या बात है. असे ते
सूर्यप्रकाश रश्मी.
हे सर्व घटी राम देहा देही
सूर्यप्रकाश.
आत्मा बाहेर पडला तरी हरकत नाही, पण बंद नाही पडायचं. हा, आरडत राहायचं. धीरा हर जी जी. सर्वा घटी राम देहा जेही एक. जगातल्या प्रत्येक चराचरामध्ये परमात्मा ठासून भरला सज्जन हो. प्रत्येक गोष्टीमध्ये परमात्म्याचं रूप आहे, कारण या सगळ्या जगाची निर्मिती परमात्म्यानेच केलेली आहे. जगातल्या जेवढ्या काही सुंदर वस्तू आहेत त्या प्रत्येक सुंदर वस्तूमध्ये माझा भगवान परमात्मा आहे मायबाप. अशी एकही वस्तू या जगामध्ये नाही जिच्यामध्ये परमात्मा नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये परमात्मा आहे. या महाराष्ट्रामध्ये एक संत होऊन गेले ज्यांचं नाव होतं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. फार निसर्गप्रेमी महात्मा. एकांतामध्ये गेले, चांगल्या निसर्गरम्य वातावरणात गेले की त्यांच्या मुखातून शब्द बाहेर निघायचे. हर देश में तू, हर भेष में तू, हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है, तेरे रंग अनेक तू एक ही है. सागर से उठा बादल बनकर, बादल से फटा वर्षा बनकर, फिर नहरे बनी नदियां गहरी, फिर नहरे बनी हो नदियां गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है, तेरे रंग अनेक तू एक ही है. मिट्टी से अणु परमाणु बना, सकल विश्व का रूप लिया.
क्या बात.
सबंध जगाची निर्मिती माझ्या परमात्म्याने केली मायबाप. जेवढ्या काही वस्तू आहेत ना सुंदर वस्तू, फक्त त्या सुंदर वस्तूमध्ये भगवंताचं रूप दिसण्यासाठी, जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंताचं रूप दिसण्यासाठी आपली दृष्टी शुद्ध होणं गरजेचं आहे. एकदा का दृष्टी शुद्ध झाली की प्रत्येक वस्तूमध्ये भगवंताचं रूप दिसतं. शांतीब्रह्म एकनाथ रायांना माझ्या गाढवामध्ये भगवंताचं रूप दिसलं, नामदेव रायांना कुत्र्यामध्ये भगवंताचं रूप दिसतं. सज्जन हो, प्रत्येक वस्तूमध्ये परमात्म्याचं रूप दिसतंय. पश्चिम बंगालमध्ये एक घडलेली घटना सांगतो, लक्ष द्या. पश्चिम बंगालमध्ये एक साधू होऊन गेले सज्जन हो, ज्यांचं नाव होतं स्वामी रामतीर्थ. उद्यापासून सिस्टमवाले माणसांवर, पुरुष मंडळींच्या चेहऱ्यावर एक फोकस लावा. त्यांना अंधारात बसायची सवय, पण त्यांना उजेडात आणा.
श्रोत्यांनी जरा समोर बसलं पाहिजे वक्त्याच्या. हावभाव जे असतात ते फार महत्वाचे असतात. काल सांगितलं पण ते उपयोग नाही त्यांना. काल नाही, तुम्ही सात दिवस सांगत राहा तरी ते पुढे येणार नाही.